धम्मपद marathi काव्यानुवाद धम्मगीता भाग 8वा सहस्त्र वर्ग काव्यानुवाद लेखन महेश लोखंडे सर. हजारो व्यर्थ वचनाहुनी एक सार्थ वचन श्रेष्ठ असे. एक सार्थ वचन जसे ऐकुनी मन शांत असे. हजारो व्यर्थ वचनाहुनी एक सार्थ वचन श्रेष्ठ असे. एक सार्थ वचन जसे ऐकुनी मन शांत असे. हजार व्यर्थ गाथे होणी एक सार्थ गाथा श्रेष्ठ असे. एक सार्थ गाथा समजून घेता मन शांत होत असे. हजार व्यर्थ गाथे होणी एक सार्थ गाथा श्रेष्ठ असे. एक सार्थ गाथा समजून घेता मन शांत होत असे. हजार अनर्थ गाथे होणी एक धम्मपद श्रेष्ठ असे. एक धम्मपद समजून घेता ऐकून शांती लाभतसे. हजार व्यर्थ गाथे होणी एक धम्मपद श्रेष्ठ असे. एक धम्मपद समजून घेता ऐकून शांती लाभतसे. हजारोनी हजार पटीनी रणात नर जो जिंकितसे, त्याहून श्रेष्ठ शूरवीर जो जो स्वतःला जिंकितसे. हजारोनी हजार पटीने रणात नर जो जिंकितसे, त्याहून श्रेष्ठ शूरवीर जो जो स्वतःला जिंकितसे. स्वतःला जिंकणे श्रेष्ठ इतरांशी जिंकण्याहुनी, स्वदमनाची ही करणी नित्य संयमी आचरणी. स्वतःला जिंकणे श्रेष्ठ इतरांशी जिंकण्याहुनी, स्वदमनाची ही करणी नित्य संयमी आचरणी.
देव गंधर्व आणि मार ब्रह्मा जरी प्रयत्न करी, अशा नराच्या जयास कोणी पराभूत ना कधी करी. देव गंधर्व आणि मार ब्रह्मा जरी प्रयत्न करी, अशा नराच्या जयास कोणी पराभूत ना कधी करी. 100 वर्षे करी यज्ञ, महिना हजार खर्चून जरी, शुद्ध चित्ताच्या क्षणिक पूजेची न करू शके बरोबरी. 100 वर्षे करी यज्ञ, महिना हजार खर्चून जरी, शुद्ध चित्ताच्या क्षणिक पूजेची न करू शके बरोबरी. 100 वर्षे जरी कोणी वणी जाऊनी यज्ञ करी, परिशुद्ध मनाच्या एकाला मुहूर्तभर पूजले जरी, शतवर्ष हवनाहुनी ती मुहूर्तभर पूजाच खरी. 100 वर्षे जरी कोणी वणी जाऊनी यज्ञ करी, परिशुद्ध मनाच्या एकाला मुहूर्तभर पूजले जरी, शतवर्षे हवनाहुनी ती मुहूर्तभर पूजाच खरी. 12 महिने करी जरी हवणे, इच्छा ठेवून पुण्यफलाची, चौथ्या अंशाची सरणा त्याला अरहंतास अर्पित अभिवादनाची. 12 महिने करी जरी हवणे, इच्छा ठेवून पुण्यफलाची, चौथ्या अंशाची सरणा त्याला अरहंतास अर्पित अभिवादनाची. जो अभिवादनशील असून सेवा नित्य श्रेष्ठांची करे, आयु वर्ण सुख बल त्याचे हे चारी धम्म वाढती खरे. जो अभिवादनशील असून सेवा नित्य श्रेष्ठांची करे, आयु वर्ण सुख बल त्याचे हे चारी धम्म वाढती खरे. दुराचारी चंचल 100 वर्षे जगला जरी, जीवन ध्यानी शीलवंतांचे एक दिवसाचे श्रेष्ठ ठरी. दुराचारी चंचल 100 वर्षे जगला जरी, जीवन ध्यानी शीलवंताचे एक दिवसाचे श्रेष्ठ ठरी.
बुद्धिभ्रष्ट निष्काळजी 100 वर्षे जगला जरी, जीवन प्रज्ञावंताचे एक दिनाचे श्रेष्ठ ठरी. बुद्धिभ्रष्ट निष्काळजी 100 वर्षे जगला जरी, जीवन प्रज्ञावंताचे एक दिनाचे श्रेष्ठ ठरी. आळशी निरुद्योगी 100 वर्षे जगला जरी, उद्योगीचे श्रेष्ठ जीवन एक दिन लाभले तरी. आळशी निरुद्योगी 100 वर्षे जगला जरी, उद्योगीचे श्रेष्ठ जीवन एक दिन लाभले तरी. जन्म मृत्यूचा ना विचार करता 100 वर्षे जगला जरी, श्रेष्ठ जीवन एक दिवसाचे जन्म मृत्यूला जाणता परी. जन्म मृत्यूचा ना विचार करता 100 वर्षे जगला जरी, श्रेष्ठ जीवन एक दिसाचे जन्म मृत्यूला जाणता परी. न पाहता निर्वाण पदाशी 100 वर्षे जगला जरी, साक्षात्कार निर्वाणाचा एक दिनाचा श्रेष्ठ ठरी. न पाहता निर्वाण पदाशी 100 वर्षे जगला जरी, साक्षात्कार निर्वाणाचा एक दिनाचा श्रेष्ठ ठरी. उत्तम धम्म न जाणता 100 वर्षे जगला जरी, श्रेष्ठ जीवन एक दिसाचे उत्तम धम्म जो आचरी. उत्तम धम्म न जाणता 100 वर्षे जगला जरी, श्रेष्ठ जीवन एक दिसाचे उत्तम धम्म जो आचरी. अशा पद्धतीनं धम्मपदाचा हा सहस्त्र वर्ग हा भाग पूर्ण झाला. 115वी गाथा इथपर्यंत हा सहस्त्र वर्ग आहे. या सहस्त्र वर्गातून आपणाला हजारो गोष्टींपेक्षा ही एक कोणती गोष्ट महत्वाची आहे, एक कोणती गोष्ट श्रेष्ठ आहे हे तथागतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आपण त्याचं अनुसरण करूया आणि धम्मपदाच्या मार्गाने जाऊन आपल्या जीवनाचं कल्याण करूया. तर आपलं सर्वांचं मंगल हो, आपलं सर्वांचं कल्याण हो. भवतु सब मंगलम.